ओबीसीच्या मनामध्ये कधीही मराठ्यांविरुद्ध कधीही पाप नव्हतं, ते पाप तुम्ही त्यांच्या मनात आणलं. जे कॅबिनेटमध्ये बोलायचं होतं ते तुम्ही रस्त्यावर येऊन बोलत होते, तलवार काढू, हे काढू, ते काढू. अहो, ही भाषा कॅबिनेट मिनिस्टरला शोभत नाही. का लावायची ही भांडणं? ओबीसीचं आरक्षण कापण्याचा प्रश्न येतच नाही, ते कापूच शकत नाही, कारण का ते कॉन्स्टिट्युशनली मंजूर आरक्षण आहे. मग भुजबळांना एवढं बोलायला कोणी लावलं? पार तुमचे हात कोणी बांधलेत, हात उघडे करा, म्हणजे गावं गावं पेटली पाहिजेत अशी इच्छा होती तुमची. एकीकडे गावाने गावं एकत्र करण्याचं काम महाराष्ट्राच्या राजकारणात यशवंतराव चव्हाणांनंतर शरद पवारांनी केलं. ती सामाजिक परिस्थिती उद्ध्वस्त करण्याचं काम तुम्हाला करायचं होतं भुजबळ. भुजबळ साहेब, आम्ही तुम्हाला ओबीसीचे नेते मानतो, मानत होतो नाही, मानतो, पण तुमचा तोल का गेला हे कळलं नाही. तुम्ही ह्या त्रिकूट सरकारच्या राजकारणाचे बळी ठरले आहात असं आज अख्खा ओबीसी बोलतोय. ओबीसीच्या मनामध्ये कधीही मराठ्यांविरुद्ध कधीही पाप नव्हतं, ते पाप तुम्ही त्यांच्या मनात आणलं. ओबीसी अशांत स्वभावाचा, त्याला संख्येची जाणीव आहे. मी वंजारी आहे, मला माहिती आहे वंजारी कुठे जास्त आहेत, कुठे कमी आहेत, कुठे जास्त आहेत, कुठे कमी आहेत. त्या समस्त वंजाऱ्यांना एकत्र करून कोणाविरुद्ध उभं करायचं, त्या समस्त धनगरांना कोणाविरुद्ध तरी उभं करायचं. हो, 347 जाती आहेत महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या, त्यांना एकत्र करून तुम्ही काय करू पडत? कुरुक्षेत्र महाराष्ट्राचं रक्ताचा म्हणजे सडा पाडायचा होता आपल्याला, आणि अचानक युटर्न का घेतलात तुम्ही? हो, तुम्ही काय ते मिनिस्ट्रीमध्ये आहात ना, कॅबिनेटमध्ये आहात ना. मी तर 2.5 वर्षच होतो, पण कॅबिनेटची ताकद काय ते आम्हाला माहिती आहे ना. कॅबिनेटमध्ये तुम्ही बोलू नाही शकलात. जे कॅबिनेटमध्ये बोलायचं होतं ते तुम्ही रस्त्यावर येऊन बोलत होते, तलवार काढू, हे काढू, ते काढू. अहो, ही भाषा कॅबिनेट मिनिस्टरला शोभत नाही. सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन चालू आहे असा हा कॅबिनेट मिनिस्टर असावा लागतो, कारण का तशी तुम्ही शपथ घेतलेली असते. पण कोणीतरी तुमच्या तोंडावाटे बोलत होतं हे महाराष्ट्राला आता कळतंय. पण भुजबळ, तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती. का लावायची भांडणं? मुख्यमंत्री महोदयांना माहीत नव्हतं की जानेवारी 24ला आपण आरक्षण देऊ शकत नाही. मुख्यमंत्र्यांनी का दिला शब्द? का गेले पाया पडायला त्या शिवाजी महाराजांच्या? कशाला एवढी नाटकं करायची? स्पष्टता राजकारणात असायलाच पाहिजे.